एखाद्या वाक्यामध्ये जर समजा एखाद्या शब्दाची किंवा अक्षराची पुनरावृत्ती झाली तर त्या वाक्यामध्ये अनुप्रास अलंकार होतो. बालिश बहु बायकात बडबडला होईल उदाहरण. कशाचं पुनरावृत्ती झाली? बची झाली, बची पुनरावृत्ती, तर तो होईल अनुप्रास अलंकार. श्लेष अलंकारामध्ये काय सांगितलं होतं? एका शब्दाचे दोन अर्थ निघतात, बरोबर आहे. मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, याचा अर्थ मित्र, मित्र या शब्दाचा अर्थ आहे एक सूर्य आणि दुसरा आहे किंवा दोस्त, आहे ना. तर या पद्धतीने आपण पाहिलं होतं श्लेष अलंकार. यमक अलंकारामध्ये काय पाहिलं होतं? एखाद्या वाक्यातील पदात शेवटी किंवा वाक्याच्या सुरुवातीला शब्दांचा उच्चारण कसा असेल? सारखा असेल, बरोबर आहे ना. यमक अलंकाराचं आपण उदाहरण पाहिलं होतं. सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कामी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वदा लावडो. म्हणजे झडो, पडो, घडो या वाक्यांचं शेवटचं उच्चारण कसा आहे? सारखा आहे. त्याला म्हटलं होतं आपण यमक अलंकार. म्हटलं होतं यमक अलंकार. त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं बेटा कोणता? अर्थालंकार. अर्थालंकारामध्ये काय पाहिलं होतं? दोन प्रकार झाले होते आपले. नंबर एक होता उपमा अलंकार आहे ना, आणि दुसरा अलंकार होता एक कोणता? उत्प्रेक्षा अलंकार, बरोबर आहे. दोनही अलंकारामधील सगळ्यात महत्वाचे होते साम्यवाचक शब्द, बरोबर आहे. मग उपमा अलंकाराची व्याख्या काय केली ते सांगता येईल कोणाला? शांतपणे ऐका, मीच सांगतो, बरोबर आहे, आहे की नाही? तर उपमा अलंकाराची व्याख्या पाहिली होती, जेव्हा एखाद्या उपमेयाला एखाद्या दुसऱ्या उपमानाची उपमा दिली जाते त्यावेळेला त्या वाक्यात कोणता अलंकार होतो? उपमा अलंकार होतो. मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुराड्यासारखी, कारण उपमा अलंकारामध्ये साम्यवाचक शब्द येत असतात. सम, समान, परी, सारखा, तत्, प्रमाणे यासारखे काय येत असतात? साम्यवाचक शब्द येत असतात, येतात. त्याच्यानंतर आहे दुसरा उत्प्रेक्षा अलंकार आहे ना. मग उत्प्रेक्षा अलंकाराचं एखादं उदाहरण कोणाला सांगता येईल? अजून सहा चांगले उदाहरण सांग उत्प्रेक्षा.